जय भीम. मी रंजना भानुदास ढोरे. मी बॅनर्जी लेआउट भगवान नगर इथे राहते आणि बहुजन समाज पार्टीने मला प्रभाग क्रमांक तेहतीसमधून क गट हा महिला सर्वसाधारण या गटातनं मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी या गटातनं निवडणूक लढवते आहे. मी बहुजन समाज पार्टीमध्ये जवळजवळ चाळीस वर्षापासनं काम करते आहे आणि मी बहुजन समाज पार्टीमध्ये प्रत्येक असे मोठे पद, छोटे पद आणि कार्यकर्ता म्हणून मी आजपर्यंत ह्या पक्षामध्ये कार्यरत आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी आज पदाधिकारी आणि कार्यकर्ता दोन्हीही पद माझ्याकडे असून मी ह्या प्रभागामध्ये निवडणूक लढवते आहे. बहुजन समाज पक्ष हा फुले शाहू आंबेडकरी विचारावर आहे आणि संविधानाला हे सर्व सर्व मानवणारे आहे, मानणारे आहेत. बहुजन समाज पार्टी देशामध्ये तीन नंबरचा पक्ष आहे आणि आपल्या नागपूरमध्ये मनपामध्ये आमचे बरेचदा दोन हजार दोनपासून आमचे नगरसेवक बरेचदा निवडून आलेले आहेत आणि आमच्या नगरसेवकांनी, बहुजन समाज पार्टीच्या नगरसेवकांनी अनेक कामं केलेले आहेत. परंतु आमच्या मुळ पक्षामध्ये जास्त बहुमत नसल्यामुळे आमचा महापौर निवडून आलेला नाही, महापौर राहिलेला नाही, म्हणून आम्हाला बरेचसे कामं हे करता आले नाही. परंतु आज देशामध्ये, आज देश आमच्या मनपामध्ये पंच्याहत्तर वर्षापासनं काँग्रेस आणि बी जे पीचं हे राज्य राहिलेलं आहे. देशामध्ये पण, राज्यामध्ये पण आणि मनपामध्ये पण बहुजन ह्या काँग्रेस बी जे पीचं हे सरकार राहिलेलं आहे. तरीही ह्या मनपामध्ये महानगर नागपूर महानगरपालिकेमध्ये समस्या ह्या जशा न तशाच आहेत. दलित वस्त्या आजही गलिच्छ आहेत, त्याची अजूनही सुधारणा झालेली नाही आहे. आम्ही जेव्हा लोकांच्या लोकांना भेटायला जातो त्यावेळी लोक आपल्या समस्या आम्हाला सांगत असतात. ते आम्हाला नाले दाखवतात. नाल्यांमध्ये कचरा तुडुंब भरलेला आहे, नाल्यांमध्ये पाणी आहे आणि इतकं घाण पाणी आहे की तिथे मच्छर असे डास असे पैदाइश झाले आहेत त्यांचे आणि त्यापासून मलेरियासारखे तिथे रोग पसरतात.
जेवढ्या दलित आणि बहुजनांच्या वस्त्या आहेत त्यांचं पाहिजे तसा यांनी विकास केलेला नाही. त्यांचे गडर लाईन जसे कौशल्यानगर आहे, आणखी काही रिपब्लिकन वसाहत आहेत, अशा ज्या वस्त्या आहेत त्यांच्या गल्ल्या तर फार छोट्या छोट्या आहेत. एक सायकल जाईल एवढी त्यांची त्या रस्त्याची त्याची रुंदी आहे. आणि गडर लाईन हे त्यांच्या दारात आहे आणि ते फुटलेली आहे. तिथून ते कचरा तुडुंब भरल्यानंतर ते घाण पाणी त्यांच्या दारातून वाहत आहे. हे आम्ही चित्र पाहिलेलं आहे. आणि त्या दारामध्ये ते लोक राहतात कसे म सांगा, एवढे घाण परिस्थितीमध्ये ते लोक राहतात. पाहिल्यानंतर खरंच आम्हाला फार वाईट वाटलं. पंच्याहत्तर वर्ष झाले आज या मनपामध्ये काँग्रेस आणि बी जे पीचं सरकार होतं, तरीही या लोकांच्या आरोग्याचा त्यांनी विचार केलेला नाही. सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या या प्रभाग तेहतीसमध्ये पाहिलं तर फक्त एकच रुग्णालय आहे आणि त्याही प्राथमिक त्याचे तपासण्या करून असे पाहिजे तिथे सोयी आहे नाही. आणि शाळा पण मनपाची एकच आहे. जेवढ्या शाळा होत्या तेवढ्या त्यांनी महानगरपालिकेंनी त्या शाळा ह्या प्रायव्हेट संस्थेला त्यांनी चालवायला दिलेले आहेत. इंग्लिश मीडियम म्हणून त्यांना चालवायला दिलेले आहेत. अशी परिस्थिती इथे झालेली आहे. मग गरिबाच्या मुलांनी जावं कुठे? त्यांनी इथले कामगार लोकांनी, मजूर लोकांनी आपले मुलं शिकवावं कसं? ह्या देशामध्ये शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत असायला पाहिजे असं सांगणारं बाबासाहेबाचं संविधान आहे. परंतु इथे शासन अशी झालेली आहे, त्यांना गरिबांनी शिकलं पाहिजे हे धोरण त्यांचं राहिलेलं नाही. त्यांनी खाजगीकरणाच्या नावाखाली त्यांनी ह्या ज्या मनपाच्या शाळा आहेत त्या त्यांनी तिथे चालवायला दिल्या. मग हे मुलं जास्त फीस भरून त्या शाळेत जाऊ शकत नाही. तर अशी ही अवस्था झालेली आहे. लोकांना आपले मुलं शिकवताना तारेवरची कसरत करावं लागत आहे. त्या मुलांसाठी तिथे वाचनालय नाही आहेत. चांगले वाचनालय आतापर्यंत राहायला पाहिजे होते. झोपडपट्टी आहे, स्लम एरिया आहे, त्यांचे आज चाळीस वर आज एव चाळीस चाळीस वर्षापासून वस्त्या बसलेल्या आहेत, परंतु अजूनही त्यांना मालकी हक्क पट्टे दिलेले नाही आहे. त्यांना घरकुल योजना मिळालेली नाही आहे. त्यांचे त्यांच्यासाठी स्वच्छ पाणी पिण्याची व्यवस्थासुद्धा व्यवस्थित स्वच्छ पाणी त्यांना मिळत नाही. कधी कधी गडर लाईन आणि नळाची लाईन हे एकाच रांगेत आल्यामुळे कधी गडर लाईन फुटली, नळाची लाईन फुटली, ते पाणी मिक्स होऊन ते नळाला आलेले आहे पाणी. आणि लोकांना ते आम्हाला कितीतरी वेळा त्यांनी कंप्लेंट केली आणि ते दाखवलं की बघा आम्ही असं कसं पाणी प्यावं, इतकी परिस्थिती खराब आहे. तरीही आज बी जे पी काँग्रेसचे लोक हे लोकांना मोठ्या अभिमानाने पुन्हा जातात की आम्हाला मतदान करा. तेव्हा नागरिक आम्हाला म्हणतात की बघा यांना बघा, हे अजूनही आमच्या दारात येतात ना आम्हाला मतं मागतात, सांगा आम्ही कसं करावं. तर आम्ही त्यांना म्हणतो की जो तुमचे तुम्हाला जो सोयी निर्माण करून देत असेल, तुमच्या सवलती निर्माण करून देत असेल, तुम्हाला अन्न पाणी आणि राहण्यासाठी घर जर व्यवस्थित देत नसतील, तुमच्या आरोग्याची जी काळजी घेत नसेल, तर अशा लोकांना तुम्हाला निवडून दिलं नाही पाहिजे. बहुजन समाज पार्टीचा कार्यक्रम आणि त्याची कार्यशैली ही फार चांगली राहिलेली आहे. आम्ही जर आम्हाला संधी मिळाली तर मात्र आम्ही मनपामध्ये जे जागा रिकाम्या आहेत त्या रिकाम्या जागा आम्ही पुन्हा त्याचा बॅकलॉग भरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही ते गरिबांना, मुलांना रोजगार मिळवून देऊ. ज्या जे मुलं सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू. ज्या जागा थांबलेल्या आहेत, भरल्या नाही आहेत, त्या जागा आम्ही भरून भरण्याचे आम्ही प्रयत्न करू. तसेच आम्ही ज्या ज्या जागा जिथे जिथे आम्हाला शक्य आहे तिथे आम्ही अद्ययावत म्हणजे तंत्रज्ञान पूर्ण टेक्नॉलॉजीनी पूर्ण असे आम्ही वाचनालय, लायब्ररी आम्ही मुलांना उपलब्ध करून देऊ. मनपाच्या शाळा आम्ही पुन्हा त्यांना उपलब्ध करून देऊ. चांगले रस्ते आम्ही त्यांना बांधून देऊ आणि त्याची आम्ही काळजी घेऊ. जे रस्ते सिमेंटचे झालेले आहेत, रस्ते वर गेलेले आहे, घर खाली झालेले आहेत. जेव्हा पाणी येतं, पाऊस येतं, पावसाचं पाणी ते त्यांच्या घरामध्ये गेलेले आहे, त्यावेळी पूरग्रस्तासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. असे हे समस्यांचे इथे पूर्ण समस्याचंच माहेरघर आहे. दलित वस्त्या जेवढ्या आहेत तेवढ्या अजूनही त्यांनी तिथे गलिच्छपणा ठेवला आहे. कचऱ्याचं निराकरण होत नाही. जे मुलं कचरा उचलायला येतात त्यांच्या आरोग्या त्यांच्या आरोग्याची काहीही काळजी घेतली जात नाही. असं हे मनपांमध्ये, कारण की हे कचरा उचलणारे हे खाजगीकरणाला दिलेले आहे, हे ठेकेदारी पद्धतीमध्ये दिलेले आहे.